Hi, hello, good morning सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो. तर या आधीचे दोन दिवस तुम्हाला व्हिडिओ आला नाही, तर तुम्ही तुम्हाला समजलंच असेल की घरात सध्या खूप कामाचं म्हणजे काम चालू आहे, त्यामुळं मग व्हिडिओ करायला पण टाईम नाही मिळाला. म्हणजे जेवढं झालं मी तेवढं शूट करून ठेवलं होतं, पण मग व्हिडिओ बनवायला टाईम नव्हता. त्यामुळं मग दोन तीन दिवसाचा व्हिडिओ एकत्र करून तुम्हाला आजचा व्हिडिओ येतो आहे. तर त्या दिवशीच टाकणार होती, पण मग खूप उशीर पण झालेला होता. म्हटलं चला आज बनवू आणि मग आजच व्हिडिओ टाकू, कारण सर्वांना माहिती की कामाच्या गडबडीत आपलं दुसऱ्या गोष्टींकडे लक्ष जात नाही इतकं. त्यामुळं मी फक्त व्हिडिओ काढून ठेवला होता, फक्त एडिट करायचं बाकी होता. त्यामुळं मग म्हटलं चला आता. तर आज आमच्या बेडरूममधलं आवरायला काढलं होतं, बेडरूममधली साफसफाई केली. फक्त म्हणजे भिंतींवरचा आणि जो लांब झाडू बघताय तर तो आम्ही मुंबईवरनं आणलेला होता. त्याने खूप काम सोपं झालं, कारण आहे ना त्याच्याने भिंतींवरचे डाग आणि धूळ वगैरे एकदम व्यवस्थित साफ होते. आणि उंच आहे तो झाडू खूप, म्हणजे आपण खाली ब उभं राहून जरी प्रत्येक भिंत झाडली ना तरी पण मग प्रत्येक कोपऱ्यातली धूळ वगैरे निघून जाते आणि छान आहे तो झाडू एकदम साफसफाईसाठी. तर मग मी सर्व भिंतींवरचे जाळे वगैरे काढून घेतले आणि तिथली धूळ वगैरे साफ करून घेतली. आणि जे बाकीचे आमचा पलंग वगैरे आहे जो बेड, तर ते मिस्टर आहे ना तो सरकवून त्यानंतर मग त्याच्या मागचं पण आवरायचं होतं, पण त्याआधी म्हटलं चला बाकीचं जेवढं आहे भिंतींवरचं जाळं वगैरे धूळ वगैरे असते आणि आमचं घर कॉर्नरला, त्यामुळे खूप जास्त धूळ येते. मग फॅन पण साफ करून घेतला ना त्यानंतर पण, आणि बाकीचं पण आवरायचं होतं, पण मग मिस्टर नव्हते घरात, ते बाहेर गेले होते, त्यामुळं मग बेड आणि ते सरकवायचं राहिलं, त्यामुळं त्यात तिथलं थोडंसं काम बाकी होतं अजून. तर मग खाली पण मम्मींनी किचन आवरायला काढलेला होता आम्ही, तर मग दोघींनी मिळून किचन आवरला. तर तुम्ही आता इथे बघताय का किचनचे सर्व भांडे खाली काढलेले होते आणि किचन रिकामा केलेला होता. मम्मींनी मी वरचं बेडरूम आवरेपर्यंत मम्मींनी किचनमधले भांडे सर्व खाली काढून ठेवलेले होते. त्यानंतर मग जे वरचे भांडे होते तर ते मी स्टूलवर उभं राहून काढून घेतले आणि एक एक भांडं मम्मींच्या हातात देत होती. त्या पण मग सर्व पुढ म्हणजे पुढच्या हॉलमध्ये नेऊन ठेवत होत्या. आज डेकोरेशन बनवायला सुट्टी होती मिस्टरांना, कारण एवढं सामान होतं पुढच्या घरात, तर त्यांना जागाच नव्हती तिथे डेकोरेशन करायला. त्यामुळं मग सर्व सा त्यामुळं मग ते पण बोलले की आज एक दिवसाचं मी ब्रेक घेतो. त्यामुळं मग ते त्यांचं पण बाहेरचं काम होतं, मग ते बाहेर गेले, त्यांचं काही काम असेल तर तिकडे गेले होते ते. आणि तुम्ही बघताय की ना आम्ही वरती आपण जिथे लॅपटरवर आहे ना आम्ही हे लावलेले, जिथे भांडे ठेवतो त्याच्या खाली असा पेपर लावलेला असतो, त्यामुळं मग जास्त खराब होत नाही. आणि मी वरती बघा लॅपवर चढून मी वरचं सर्व धूळ वगैरे काढते, कारण कानाकोपऱ्यांमध्ये धूळ जमा होते आणि कितीही कितीही साफ केलं ना तरी पण नाही म्हटलं तरी प्रत्येक कानाकोपऱ्यात थोडीफार जरी धूळ साचलेलीच असते. त्यामुळं मग मी वरती चढून ती धूळ वगैरे साफ करून घेतली. फरशा तुम्ही बघताय की पूर्ण पाण्याने म्हणजे निरमाचं पाणी करून पूर्ण भिंती पण साफ केल्या होत्या. त्यानंतर जे आम्ही व्हॅक्यूम क्लीनर आणलेलं होतं पूजाच्या मम्मीचं, तर त्याच्याने सुद्धा किचनमधली ज्या आपण क विंडोच्या इथे ज्या बॉर्डरमध्ये धूळ साचलेली असती तर ती धूळ खेचून घेतली आणि ते खूप उपयोगात पडलं आम्हाला. म्हणजे घरातला का म्हणजे धूळ वगैरे साफ करण्यासाठी ना खूप छान येते, त्याच्यामुळे ना धूळ खेचल्या पण जाते आणि बाहेर पण फेकल्या जाते, खूप छान होतं. त्याच्यामुळे काम थोडंसं सोपं पडलं आम्हाला. तर इथे मम्मी आणि मी दोघंही मिळून आम्ही किचनमधलं सर्व व्यवस्थित आवरून घेतलं. आणि तुम्ही ते बघताय रॅक रॅकवरचे पण सर्व सामान काढून ठेवलेलं होतं. तर रॅकवर पण ज्या कॉर्नरमध्ये बारीक धूळ जाऊन साचलेली असते तर ते आपण हात घालून काढू नाही शकत, कारण इतकं हातमध्ये जात नाही. तर त्यामुळे जे ॲक्वा क्लीन जे व्हॅक्यूम क्लीनर होतं तर त्याच्याने ती धूळ व्यवस्थित साफ झाली. आणि ना तुम्ही बघताय की मी फ्रीजवर पडदा लावून ठेवलेला होता, तर फ्रीज याआधी घासून झालेलं होतं, फ्रीज स्वच्छ झालेलं होतं, त्याच्यावर धूळ पडू नये म्हणून मग त्यावर पडदा वगैरे लावून ठेवला. आणि तुम्ही ते बघताय मी तिकडे रॅक म्हणजे रॅक साफ करेपर्यंत इकडे मम्मींनी पूर्ण मधले डबे रिकामे करून ठेवलेले होते, कारण डब्यांमध्ये पण खूप सारं सामान असतं आपलं किराण्याचं वगैरे. तर मग मम्मीने ते डबे सा रिकामे करून ठेवले. माझी रॅक्स रॅक पुसून वगैरे झाली, म्हणजे धुवून वगैरे झा ते धूळ वगैरे काढून झाली. त्यानंतर मग मम्मींनी जे डबे रिकामे करून ठेवलेले होते तर ते एक एक डब्बा मी स्टोव म्हणजे पुढच्या किचनमध्ये नेऊन ठेवत होती. तर धूळ साफ करून झाली, दोन तीन ड म्हणजे बाकीचे डबे पण किचनमध्ये आणून ठेवले. तर त्यानंतर मग जे मी निरमाचं पाणी करून रॅक व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतला, कारण डबे घासण्याआधी रॅक घासून घेतला. म्हटलं डबे घासून झाले की त्यानंतर मग रॅकवर लावायला ते सोपं पडेल, तोपर्यंत मग आपली रॅक पण व्यवस्थित म्हणजे सुकून जाईल. त्यामुळं मग आधी रॅक धुवून घेतली आणि फ्रीजचे भांडे पण वाळून म्हणजे वाळलेले होते, तर फ्रीज धुवून झालं होतं, तर ते भांडे पण मी फ्रीजमध्ये ठेवून दिले. म्हटलं परत त्यावर धूळ वगैरे बसण्यापेक्षा. आणि माझा अवतार बघताय, कामाच्या गर्दीत आपल्याला स्वतःकडे बघायला ना बिलकुल टाईम नसतो. तर जाऊ द्या, काही नाही, आता कामच चालू होतं त्यामुळे तुम्हाला पण समजलंच आहे.
तर एक एक भांडं मम्मींनी रिकामं करून ठेवलं होतं. सर्व वस्तू व्यवस्थित प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये टाकून ठेवलेल्या होत्या. आणि आता आम्ही दोघंही, मी भांडे घासून देत होती आणि मम्मी भांडे धुवून घेत होत्या. कारण खूप ताई मला बोलल्या होत्या की एकटी आवरू नको, तर मी एकटीने काय आवरलं नाही. मी फक्त स्टोअररूम वगैरे आवरलं, वरचं आमचं बेडरूम वगैरे. पण मग मम्मींनी पण आज मम्मी पण आज दुकानावर नव्हत्या गेल्या. त्या बोलल्या आज किचन आवरायचं आहे तर आपण दोघं मिळून आवरू, म्हणजे मग तुला पण सोपं जाईल, कारण एकटीला तुला पण होणार नाही. त्यामुळं मग त्या मला मदत करत होत्या. त्यांनी किचनमधले म्हणजे मी त्यांना एक एक भांडं घासून दिलं आणि त्यांनी पण ते धुवून घेत होत्या. आणि खरंच दोघी मिळून किचन आवरलं, त्यामुळे इतकं काही वाटलं नाही. आणि तुम्ही सर्वजण बोलल्या की एक हेल्पर ठेवून घे कामाला, पण तुम्हाला सांगते की ना आम्ही मागच्या पंधरा दिवसापासनं विचारपूस करत होतो, पण एकही हेल्पर कामाला येत नव्हती. कारण सर्वांना माहिती की सिन्नरमध्ये एम आय डी सी आहे आणि खूप जणं तिथे कामाला पण आहे आणि त्यामुळं ना एकही जण म्हणजे आणि ज्या पण होत्या त्यांना बाकीच्या घरातले कामं होते, त्यामुळं मग कोणीच असं एक दोन दिवसासाठी यायला तयार नव्हतं. तर म्हटलं जाऊ दे चला, आता आपल्या घरातलं काम आहे, आपल्यालाच करणं आहे ते, कोणाच्या भरोशावर आपण नाही राहू शकत. त्यामुळं मग मम्मींनी आणि मी दोघींनी मिळून मग भांडे घासून घेतले. आणि कितीही म्हटलं तर हेल्परला म्हणजे हेल्परने पण मागच्या वेळेस त्यांच्याकडून भांडे घासून घेतले होते आम्ही, पण मग ह्या वेळेस त्या नव्हत्या. तर म्हणजे ज्या मागच्या वेळेस त्यांच्याकडनं भांडे घासले तर त्यांनाही विचारलं होतं आम्ही, पण त्यांनाही कुठे काम लाग म्हणजे त्याही कुठे कामाला जायला लागल्या होत्या, त्यामुळं मग त्यांना पण यायला जमलं नाही. तर मग जाऊ द्या चला, आता आमचे भांडे मस्त घासून झाले आणि दोघींनी मिळून केलं, त्यामुळं मग इतकं काही वाटलं नाही आम्हाला. आणि कोणीतरी सोबत असल्यावर जसं की तुम्ही म्हटले की काम म्हणजे लवकर होतं, तर खरंच आहे, द आमच्या दोघींमुळं इतकं काही वाटलं नाही. तर एकाने घासायचे, एकाने धुवाय भांडे धुवून घ्यायचे. आणि मम्मी रॅक म्हणजे पुढच्या घरात आहे ना थोडी जागा रिकामी केलेली होती, तर त्यावर एक एक भांडं सुकवायला ठेवत होत्या, कारण बाहेर न्यायला पण जागा नव्हती, कारण पावसाला सुरुवात झाली होती आणि पाऊस पण पाऊसही चालू होता. त्यामुळं मग घरातच फॅनखाली भांडे व्यवस्थित सुकवून घेतले आणि छान म्हणजे पटापट झालं सर्व.
आणि इकडे बघू शकता पुढच्या रूममध्ये आमचा किती पसारा होता आणि सर्व भांडे पण घासून झालेले होते. तर थोडा पसारा इग्नोर करा आता, कारण पाच सहा दिवस आमच्या घरात असंच असणार आहे. आणि तुम्ही इकडे बघताय की त्या दिवशी मुंबईला खूप जास्त पाऊस होता, गाड्यांना पण यायला जागा नव्हती. तर तुम्ही इथे बघू शकता. तर आजी तेच बघत होत्या टी व्ही. तर इकडे ना सर्व भांडे वगैरे घासून झाले. त्यानंतर मग मी सर्व किचनची वरची जेवढी स्टाईल वगैरे होती तर सर्व किचन घासून घेतला, कारण दरवेळेस आपण किचन रोज घासतच असतो, परंतु मग तरी पण थोडेफार आपण जेवढी फोडणी वगैरे देतो तर त्याचे काही ना काही तेलकट डाग उडालेले असतात कुठे, तर ते चिकट होतातच. तर त्यामुळं मग वरची स्टाईल पण घासून घेतली. तर इकडे तुम्ही बघताय की मम्मी मला ना पाणी वगैरे काढून देत होत्या आणि वरती मी स्टाईल घासून घेतली व्यवस्थित, कारण ती पण खूप चिकट झालेली होती. आणि मम्मींनी पण खालचे जे किचनच्या खाली तुम्हाला जे तीन कप्पे दिसत आहे तर ते पण घासून घेतले त्यांनी, कारण ते पण तिथलं तिथे पण सामान होतं आणि सामान ठेवल्यामुळं थोडीफार धूळ आणि चिवट डाग होतातच, तर त्यामुळं त्यांनी पण ते व्यवस्थित घासून घेतले खालचं. जसं की मी तुम्हाला सांगितलं की गौरी गणपतीत आम्ही पूर्ण घरवरपासून तर ते खालपर्यंत सर्वच आवरत असतो, तसंच चालू होतं. आणि आज किचनला सुरुवात केली होती, तर एक दिवसात किचनही आवरलं. फक्त किचन आवरल्यानंतर भांडे लावायचे थोडे बाकी होते. तर आणि आजचा दिवस आमचा त्यातच गेला होता पूर्ण. अजून भरपूर सारे कामं बाकी आहे. अजून गौरींचं काही सामान आणायचं बाकी आहे, साड्या बाकी आहे, ज्वेलरी तर त्या दिवशी मी तुम्ही बघितलं की कोल्हापूरवरून आणली, पण अजून थोडीफार ज्वेलरी पण आणायचं बाकी आहे. म्हटलं एकदा घरातलं सर्व काम आवरलं की मग नाशिकला पण जायचं आहे आम्हाला. तर आता किचनमधलं तर आवरलं होतं, पण मग वरचं अजून बेडरूममधलं म्हणजे झाडझटक सर्व झालेली होती. फक्त जेवढं बाकीचं जे मोठे मोठे सामान होतं फक्त त्या त्याखालचं धूळ वगैरे काढायची बाकी होती. तर ते मिस्टर आल्यानंतर ते बाकीचं कपाट वगैरे सरकवून ते काढायचं होतं आम्हाला. पण मग आधी किचनचं सर्व आवरून घेतलं आणि नाशिकला गेल्यानंतर पुन्हा एक दोन दिवस कसे जातील ते कळणार नाही. पण म्हटलं नाशिकला जाण्याआधी आधी वरचंच म्हणजे घरातलं सर्व आवरून घेऊ. ऑलमोस्ट आता घरातलं सर्व आवरतच आलेलं आहे, फक्त वरचे दोन बेडरूम बाकी आहे माझा आणि पूजाचा. तर ते झालं म्हणजे मग घरातलं एकदाच काम आवरून जाईल. आणि मिस्टरांचं पण महाशिवपुराण ग्रंथाचं उद्यापन आहे, तर ते पण करायचं होतं. त्यामुळं मग किचनचं वगैरे सर्व आवरूनच घेतलं. तर एकदाचं हे झालं, मग बाकीचं आवरायला काही टेन्शन वाटत नाही. तर चला आता होतच आलं आहे सर्व. आणि हेच कारण होतं की दोन दिवस व्हिडिओ आला नाही तुम्हाला. शकता की पाऊस पण चालू होता, म्हणजे घरातलं काम आवरायचं आणि घ बाहेर पाऊस होता, मस्त गार हवा पण सुटलेली होती आणि पाच सहा वाजत आलेले होते. तर घरातलं सर्व कामही आवरून झालेलं होतं. तुम्ही इकडे बघू शकता की किचनही सर्व आवरून झालेला होता. त्यानंतर मग गणेश भाऊ बाहेर गेले होते, त्यांनी माझ्यासाठी दाबेली आणली, कारण बाकीच्या घरातल्यांना सर्वांना उपवास होता. आणि अजून थोडंफार म्हणजे किचन वगैरे सर्व झालं होतं आवरून, फक्त मग आता किचन घास म्हणजे किचनमधले भांडे घासायला सर्वांना सोपं वाटतं, पण मग नंतर जे एक एक भांडं लावायला कंटाळा येतो, कारण भांडे घासण्यापेक्षा ते एक एक भांडं पुन्हा लावायचं त्याला जास्त मान म्हणजे त्याला जास्त कंटाळा येतो असं मला तरी वाटतं. पण मग असो, ते तर करावंच लागणार आहे. तर आता भांडे जे सुकलेले होते तर मी ते एका जाळीत भरून भरून थोडे थोडे भांडे लावून घेत होती, कारण मग पुन्हा पुढचा हॉल पण रिकामा करायचा होता. त्यामुळं मग सर्व भांडे हळूहळू लावून घेतले, अर्धे भांडे लावले. त्यानंतर मग स्वयंपाक करायचा होता. तर तुम्ही ते बघू शकता मी बा म्हणजे भा एक रॅकमधले भांडे तर लावून झाले होते ऑलमोस्ट, आणि अजून थोडे थोडे भांडे बा लावायचे बाकी होते. तर म्हटलं आता ते नंतर जेवण वगैरे झाल्यावर लावू. तर स्वयंपाक वगैरे केला, जेवण झालं. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघताय की आमच्या गल्लीतल्या सिन्नरच्या मानाच्या राजाचं आगमन झालेलं होतं. तर ते बघण्यासाठी आम्ही खाली आलो आणि पावसालाही सुरुवात झाली होती. तर आपल्या लाडक्या बाप्पाच्या स्वागतासाठी म्हणजे पावसाने पण हजेरी लावली होती. तर तुम्ही इथे बघू शकता खूप सुंदर असे बाप्पा होते. आणि हे बाप्पा आमच्या गल म्हणजे आमच्या घराच्या मागेच आहे. आणि हे सिन्नरचे म्हणजे याला याला सिन्नरचा मानाचा राजा असं म्हटलं जातं. तर त्यांची खूप छान मिरवणूक निघाली होती. तर तीच बघण्यासाठी आम्ही आलेलो होतो. घराच्या म्हणजे घ रस्त्यातच रस्त्यावरच मिरवणूक होती, मारुती मंदिराजवळ आलेली होती आणि खूप जल्लोषात स्वागत केलं बाप आपल्या बा लाडक्या बाप्पाचं. तर आता तुम्हीही बघ म्हणजे तुम्हालाही माहिती की फक्त बोटावर मोजणे इतके दिवस उरले आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनासाठी. आणि सर्वच जणांना खूप उत्सुकता आहे की आपल्या बाप्पाचं आगमन आपण असं करू तसं करू. वर्षभरापासून आपण विचार केलेला असतो की आपल्याला असं करायचं आहे तसं करायचं आहे, तर तसंच काहीतरी आमचं पण आहे. तर आता चला आपल्याला सर्वच तयारी करायची आहे. तर आमच्याही घरात तीच ग गडबड सुरू झालेली आता प्रत्येकाच्या घरात तेच असेल.
तर तुम्ही बघितलं की ढोल पथकांच्या नादात आणि खूप म-, म्हणजे जल्लोषात आपल्या लाडक्या बाप्पाचं स्वागत करण्यात आलं. तर बाप्पा येताना खूप छान वाटतं, म्हणजे हे दिवस खूप भारी वाटतात. दहा दिवस कसे जातात तेही समजत नाही. आणि त्यात आमच्या घरी तर गौराई पण येणार आहे, तर त्या आल्यानंतर आमचे दहाही दिवस कसे जातात आम्हाला ते कळत नाही. तर पूर्ण वर्षभर आम्ही ह्या दिवसाची वाट बघत असतो. तर चला आता खूप म्हणजे कमी दिवस राहिले आणि खूप काही काही करायचं आपल्या बाप्पांसाठी. आणि व्हिडिओमार्फत तुम्हाला कळणारच आहे की आम्ही कसं स्वागत करणार आहे आणि घरी काय काय होणार आहे आमचा. तर तुम्ही नक्की व्हिडिओ बघा. तर पुढचेही व्हिडिओ खूप छान छान असणार आहे. फक्त, अ, थोडंसं लेट होतं आहे मला माहिती आहे, पण मग आता घरातल्या कामांमुळं थोडंसं लेट होईलच, पण नक्कीच मला जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेलच. तुम्ही इथे बघताय की आमच्या घराच्या मागच्या साईडला आम्ही उभं होतो आणि तिथूनच गणपती बाप्पा, अ, ते त्याच्याच समोर गणपती बाप्पा, अ, विराजमान होणार होते. तर आम्हीही ती मिरवणूक बघत होतो आणि खूप छान वाटतं. म्हणजे आमच्या घराच्या, अ, आमच्या बेड, अ, वरचा जो बेडरूम आहे तर त्या बेडरूमच्या खिडकीमधून बाप्पांचं रोज दर्शन होतं आम्हाला, कारण अगदी समोरच आहे. तर, अ, ते झाल्यानंतर आम्ही घरी आलो आणि पुन्हा कामाला लागली. आणि तुम्ही इथे बघताय की फ्रीजही स्वच्छ झालेलं होतं. तर मी फ्रीजमध्ये ना असं पेपर लावून ठेवते, कारण मग त्यामुळे मग, अ, आपण ज्या भाज्या वगैरे ठेवतो किंवा काही पडतं तर ते त्यामुळं फ्रीजचे भांडे खराब होत नाही. तर आता फ्रीजही स्वच्छ झालं होतं, त्यात सर्व भांडे वगैरे लावून दिले फ्रीज. आणि हा आता दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशीचा पार्ट आहे. तर दुसऱ्या दिवशी पण सकाळी सकाळी मम्मीने देवघर आवरायला काढलं होतं, कारण देवघरात पण खूप सारं सामान होतं आणि, अ, त्यातच गणपती बाप्पांचं म्हणजे गणपती बाप्पांना पण व्यवस्थित, अ, ठेवायचं होतं. तर तुम्ही इथे बघू शकता देवघर पण मम्मी साफ करत होत्या व्हॅक्यूम क्लीनरने. तर जी देवघरात आपण रोज रोज वरती इतकं आपल्याला हात जात नाही, त्यामुळं मग, अ, सर्व रिकामं करून त्यांनी देवघरातली, अ, म्हणजे धूळ वगैरे काढून घेतली. आणि गणेश भाऊ पण खाली पार्किंगमध्ये ना, अ, खूप सारं सामान होतं, तर फ्रूट्सचे बॉक्स वगैरे असतात तर त्यांनी ते साफ करून घेतले. इकडे मम्मींनी पण खाली आवरलं. प्रत्येकजण काही ना काही करतच होतं. आणि तुम्ही इथे बघताय की दुसऱ्या दिवशी सर्व भांडे वगैरे पण लावून झालेले होते, वरचे खालचे सर्व आवरून झालेलं होतं. फक्त थोडेफार काही जे भांडे होते आणि ह्या टपात सर्व गौरींचे गौरींना लागणारे जे सर्व भांडे होते तर मी तेही काढून ठेवलेले होते. तर प्रत्येकजण काही ना काही करत होतं, कारण प्रत्येकाचंच कॉन्ट्रीब्युशन होतं आमच्या घरात.
घरातलं सगळं आवरलं आणि आता आलो दूध प्यायला पुलावर, कारण दमलो होतो आणि संध्याकाळी इथलं दूध प्यायला भारी वाटतं, त्याच्यामुळं मग आता आलोय <laughs> दोघं जण.
घरचं दूध संपलं होतं ना.
संपलं म्हणजे इथलं आवडतं म्हणून इथं आला, असं काही नाही, घरचं संपलंय, घरी करायचं कंटाळा येतो, त्याच्यामुळे इथं आलो आता.
तर घरातलं सर्व काही आवरलं. त्यानंतर मग मिस्टरांना बोलले चला आपण पुलावर जाऊ. तर इथे पुलावर हे दूध खूप प्रसिद्ध आहे, तर आम्ही दरवेळेस इथेच येत असतो. आणि मी मस्त मलाई बर्फी टाकून दूध घेतलं होतं आणि मिस्टर बोलत होते की हिला हळद टाकून दूध प्यायला लावलं होतं, तर ही मलाई बर्फी टाकून पिते. पण मग बाहेर खूप आवाज होता, त्यामुळं मग आवाज मी पण बंद केला. तर चला आता व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.